कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय अर्थात सीपीआर रुग्णालय हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत येत आहे. त्यातच सीपीआरमध्ये शस्त्रक्रियेपूर्वी अचानकपणे एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी प्रशासनाकडून वैद्यकीय अधीक्षकांसह चार डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे प्रशासनाला कारवाई करण्यास भाग पाडणाऱ्या संघटनांविरोधात आणि चौकशी न करता कारवाई करणाऱ्या प्रशासनाविरोधात डॉक्टरांनी आंदोलन करत कारवाई मागे घेण्याची मागणी केली आहे. खरं तर सीपीआर रुग्णालयात मोतीबिंदू शस्त्रक्रियापूर्वी उपचार सुरू असताना शकुंतला पवार या महिलेचा मृत्यू झाला होता. या महिलेच्या नातेवाईकांनी आणि काही संघटनांनी तिच्या मृत्यूसाठी डॉक्टरांना जबाबदार ठरवत डॉक्टरांवर कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर प्रशासनाकडून तीन डॉक्टर्सना तडकाफडकी सक्तीच्या रजेवर तर वैद्यकीय अधीक्षकांना पदमुक्त करण्यात आलंय. मात्र या कारवाई विरोधात डॉक्टरांच्या विविध संघटनांनी सीपीआर रुग्णालय अधिष्ठाता कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत कारवाईचा निषेध व्यक्त केला.
अ, गेली दोन वर्ष मी या पदावर कार्यरत आहे. काल एक अ, आमच्या डोळ्याच्या विभागामध्ये मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्याकरता एक बाह्यरुग्ण विभागामध्ये एक साधारण सत्तर बहात्तर वयाची महिला आलेली होती आणि त्यांना अ, ऑपरेशनची तारीख देण्यात आलेली होती आणि त्याच्या फिटनेस घेण्याकरता ता- रक्ताच्या चाचण्या करण्यास सांगण्यात आलेलं होतं. या- त्यांना हेलपाटे पडू नये म्हणून आमच्या विभागातल्या एक, अ, डॉक्टरांनी स्वतः ब्लड कलेक्ट करायचा निर्णय घेऊन पाठवायचं ठरवलं. त्यांनी ब्लड कलेक्ट करताना त्या अचानक चक्कर येऊन पडल्या. शेजारीच एक पंधरा फुटावर आमची अपघात विभागाची खोली होती, तिथं त्यांना नेण्यात आलं, त्यांना रिससिटेशन करण्यात आलं, परंतु दुर्दैवानं त्यांचा मृत्यू झाला. या छोट्याशा अ- अत्यंत दुर्दैवी घटना आहे, परंतु ह्याच्यात डॉक्टरांचं काहीही अ, असं हलगर्जीपणा किंवा अ, दिरंगाई काहीही नव्हती. तात्काळ मी स्वतः अधिष्ठाता, आमचे वै उपवैद्यकीय अधीक्षक, संबंधित वैद्यकीय अधिकारी, शिक्षक हे सगळेजण तिथं जाऊन आले. त्यांनी त्या घटनेचा साधारण आ- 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 आढावा घेतला की बाबा याच्यात कोणाला डॉक्टरांकडनं दिरंगाई झाली आहे, परंतु काही संघटनांचे लोक आले, त्यांनी प्रशासनावर आरोप केले, याच्यात डॉक्टरांचं दिरंगाई झालेली आहे, निष्काळजीपणा झालेला आहे आणि तात्काळ या सर्वांना नोकरीवरून काढून घ्या आणि अतिशय असभ्य भाषेत सीपीआर उद्ध्वस्त करून टाकू, अं, या लोकांची लायकी नाही इथं काम करायची, अशा प्रकारचे काही असंवैधानिक वा- वाक्य त्यांनी वापरली आणि या दबावाला पळून प्रशासनानं या अ, अनेक अ, अ, आमच्यापैकी अधिकाऱ्यांना किंबहुना मला सुद्धा पदावरून कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे. ही अन्यायकारक बाब आहे.
कुठलीही घटना घडली तर त्याच्या ज्या गोष्टी असतात तर त्याचं पहिलं तपासणी करणं गरजेचं आहे. त्यामुळं आम आमची अधिष्ठाताने एवढीच मागणी होती की त्याचा पूर्ण सखोल तपासणी होऊ दे, त्याची काय कमिटी वगैरे होईल आणि त्या तपासणीचा किंवा कमिटीचा अहवाल आल्यानंतर जी योग्य ती कारवाई असेल ती आम्ही मान्य करतो. पण एका संघटनेच्या दबावाखाली येऊन कन्सर्न डॉक्टर, त्याचे विभाग प्रमुख यांच्यावर अशी सक्तीच्या रजेवर जाणं अशी कारवाई करणं हे नक्कीच निंदनास्पद आहे आणि याचा आम्ही निदेश निषेध करतो.
दरम्यान या संदर्भात राजर्षी शाहू शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी संबंधित महिलेच्या मृत्यूमागे डॉक्टरांचा कोणताच हलगर्जीपणा झाला नसल्याचं स्पष्ट केलंय. मात्र डॉक्टरांवर प्रशासनाने केलेल्या कारवाई संदर्भात बोलणं त्यांनी टाळलंय.
अ, काल छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय सी पी आर हॉस्पिटलमध्ये बहात्तर वर्षाच्या शकुंतला पवार नामक महिला डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यासाठी आल्या होत्या. मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्याच्या आधी त्यांचं रक्तातली साखर तपासण्यासाठी, ब्लड शुगर टेस्ट करण्यासाठी त्यांचं ब्लड सॅम्पल तपासण्या तपासण्यासाठी काढलं. त्यानंतर त्या एकाएकी त्या कोलॅप्स झाल्या, खाली पडल्या. लगेच आमच्या डॉक्टरांनी त्यांच्यावरती तातडीने उपचार केले, त्यांना इन्क्युबेट केलं आणि कृत्रिम श्वासोच्छ्वास सुरू केला, व्हेंटिलेटरवर ठेवलं. अनफॉर्च्युनेटली त्या दगावल्या. आणि यामध्ये प्रायमा फेसी त्या डॉक्टरांची कुठल्याही हलगर्जीपणा किंवा कुठलीही चूक आहे असं काही जाणवत नाही. त्यांना बहुतेक हा सिव्हिअर हार्ट अटॅक आला असावा असं आम्हाला वाटतं. त्याचं पोस्टमॉर्टमसुद्धा केलेलं आहे. आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर त्याचा आपल्याला कशामुळे नेमका मृत्यू झाला ते आपल्याला कळेल.
महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.